आईच्या आस्थानांमध्ये दूध असो वा नसो आईचं काही बिघडत नाही पण या तिघ ठिकाणी तिघ तीक गोष्टी नसल्या जसं भुंग्याचं नुकसान झालं असतं लेकराचं नुकसान झालं असतं आणि मोती धारण करण्याचं नुकसान झालं असतं तसं देवा तुझं जरी म्हणणं असेल रंग नाही रूप नाही देवा सगळं आहे तू निर्गुण निराकार आहे तुला नाव किती आहे ही सांगता येणार नाही अनंत हे नाम देवा तुला आज, हजारो नावं आहेत आणि असा नाव नामधारक असणारा देव पण देवा आम्ही त्या नामाचा आनंद घ्यावा त्याची गरज आम्हाला आहे कारण ह्या कलियुगामध्ये तरण्यासाठी फक्त नामच आहे हो आणि नाव घेता वाया गेला ऐसा कुणी हो नाव घेऊन वाया कोणी जाऊ शकत नाही एवढे मोठे मोठे पापी त्या नामाने तारले मोठ्या मोठ्या पाप्यांना तारलं देवा आम्हाला पण तारेल जगाला तारण्याची क्षमता नामामध्ये आहे आणि म्हणूनच देवा आम्हाला सुद्धा तो तारत आहे आज सुंदर अशी से सेवा या ठिकाणी करण्याचा योग आला वैकुंठवाशी गुरुवारी मोठे बाबा यांचा आशीर्वाद पत्नी नाना सद्गुरुदेग महाराज मतुश्री बाबा हो मामासाहेब दांडेकर वगैरे सगळ्यांचा त्या ठिकाणी आशीर्वाद आणि आशीर्वादाने त्या ठिकाणी आपल्यासमोर बोलण्याचा योग आला पाथोरा या ठिकाणी राहतो आणि तिकडे छोटीशी संस्था आहे पत्नी सेवा करतो आणि त्या सेवेच्या माध्यमातूनच आज ही त्या ठिकाणी सेवा मिळाली कारण संप्रदायामध्ये सेवेला महत्त्व आहे बघणे सेवेला महत्त्व आहे आणि म्हणून त्या ठिकाणी मागे चार वर्ष फ्रुटवालेमध्ये नानाच्या माध्यमातून नानांच्या आदेशाने मोठ्या बाबांच्या पुण्यतिथीला मांडभोजनाचा कार्यक्रम केला चार वर्ष नानांनी सांगावं घेऊन येऊ आणि इकडे आणावं माझी परिस्थिती नव्हती बरं पर, आताही नाही आहे पण नानांनी सांभाळून घ्यावं वाहन तिकडून मी पाहून घेऊन पैसे नसायचे माझ्याकडे व्याजाने पैसे काढायचे पैसे असून पुढे जमा करायचे आणि इकडे आणायचं सत्य परिस्थिती नानांना सगळी कल्पना आहे परंतु बाबांची सेवा घडावी म्हणून ते तिथपर्यंत केलं आणि आज सुद्धा संस्थेचं काम तसंच चालू आहे विद्यार्थ्याला फी नाही करतो आहे कधी कीर्तनामधून कोणाकडे मागणं नाही कीर्तनाच्या त्याचे पैसे यावेत आणि त्याच्यात चालवावं हे सगळं कार्य त्या ठिकाणी चालू आहे कारण गुरूंच्या पावलावर पाऊल ठेवून चालण्याचा प्रयत्न आहे आणि गड्याळ एवढं मोठं त्या ठिकाणी व्हायला कारण सगळं श्री श्रीगुरूंच्या आशीर्वाद आहे आणि मुळात हे कार्य मला करण्याची सुद्धा संधी मिळाली ते म्हणजे नानांचं गाव आहे हे विशेष आहे नानांच्या जन्मभूमी आहे नानांची कर्मभूमी पाचर आहे आणि त्या ठिकाणी हे सगळं कार्य करण्याचा वेग त्या ठिकाणी मिळाला कारण मोठे बाबा म्हणायचे संस्था काढायची गावाकडे का इकडे येऊ नका तिकडे जा तुम्ही तिकडे करा गावाकडे काय करायचं तुम्ही ओके नाही आणि ते गरजेचं आहे मोठे बाबा त्यावेळेस ते का बोलायचे ते आज आपल्या सगळ्यांच्या प्रत्ययाला येतं कारण ते तिकडेच गरजेचं आहे आणि ते तिकडे त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय तिकडून लेखन निर्माण झाले की इकडे येतात ती अंगणवाडी आहे आणि इकडे आपली सगळी शाळेला सुरुवात आहे इकडे सगळं त्या ठिकाणी बापू असो अशा अनुषंगाने सगळं कार्य चालू आहे बोलताना माझी चूक झाली असेल माझा बुद्धीचा दोष समजा काही चांगलं सांगितलं गेलं असेल कुरुरंग विकुंठाशी विठ्ठल महाराज सुधरी मोठे बाबा गुरुय नानासाहेब यांचा सगळ्यांचा आशीर्वाद समजून जीवनात उतरवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करा आपल्या सगळ्यांनी मला सांभाळून घेतलं कोणणे डेपुरी वेळी वाकोडी उत्तरे घरा क्षमा मावली ज्ञान माऊली माश्वर मावली माऊली ज्ञानराज मावली जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली जय जय ज्ञानेश्वर तुकाराम मावली तुकामने मुक्ता फळ सिंपे पोटी तुका मने मुक्ता फळ सिंपे पोटी मने मुक्ता फळ सिंपे पोटी तुका मने फळ पोटी त्याची भेटी भोगतीये नाय त्याची भेटी भोगतीये तुझे नाही तुझे नाम ऐसे तुझे ठावे नाही तुझे नाम ऐसे ठावे तुझे नाही तुझे नाम कैसे तुझे ठावे नाई तुझे, ना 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 तुझे नाम बेटी बेटी ताेटी ऐसे तुझे नाम नहीं तुझे पोटी ऐसे तुझे नाम नवे ना तुझे पोटी कैसे तुझे ठावे नाई तुझे दे दे तुझे दावे नाही तुझे नाम मने मुक्ता फळ पोटी तुका म्हणे मुक्ता फळ चिंपणे मुक्ता फळ शिंपी पोटी तुका म्हणे मुक्ता फळ त्याची भेटी भोगती नाही त्याचे भेटी भोगतीये तैसे ठावे नाही तुझे नामे तैसे तुझ ठावे नाही तुझे नाम तैसे तुझ ठावे नाही तुझे नाम तैसे तुझ ठावे नाही तुझे नाम नाही त्याची भेटी भोगतीये नाही त्याची भेट मोगा तैसे तुझे ठावे नाही तुझे नाम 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 आम्हीच ते प्रेम सुख झालो आ मित्र ते प्रेमा सुखदानो आमिजे प्रेमा सुखदानो तसे तुझे डावे नाही तुझे नाम थैसे तुझे डावे नाही तुझे नाम तैसे तुझे टावे नहीं तुझे नाम तैसे तुझे, तुझे नहीं तुझे नाम, तुझे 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 नाम। जे बेटा जे विशाल जे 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 विशाल जे जे आ बोले रे ले कुरे वे देवा कुरे उत्तर करा क्षमा महाराज तुम्हें सिद्ध आ नाही विचारिला अधिकार म्या करास माप राध महाराज तुंगे सिद्ध माप राध महाराज तुम्ही सिद्ध ज्ञान देव तुकारा ज्ञान देव तुकारा ज्ञान तुकारा ज्ञान तुकारा हा झाले समाधान तुमचे धरिले चरण आता उठावेस मना येत नाही नारायण सुरुवात पण येते साप पडले की आसा उठावीस मनाय तनाई नारायण हा चुका म्हणे भोग गेला निवार ला आसा उठावीस मनाय तनाई नारायण हा करोनी आरती आता वाळू श्रीपती आजी पुरले नाव धन्य काळा दिवस हा पहाऊ सकाळ पुण्यवंत तुम्ही बाजी पुरले नवस धन्यकाळ दिवस हा तुका वाहे ताळी

चंदनाची उटी कुंकुम केशरा शिरे जळता मुकुट दुर्गा तो बरा प्रजुतीने पुरी चरणी गागरिया जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय लंबोदर पिता मर फनिवर वंदना सरळ सुंद वक्र चोंड त्रिनयना सहस्रामाचा वाटपाय सुना संकल्पी बाबा भी निर्वाणी रक्षा भी दुर्वर वंदना जय देव जय देव जय देव जय मंगल पूर्ति दर्शन मात्रे मन कामना पूर्ति जय देव आरती ज्ञान राजा महाकैवल के राधु संत मनुवेदला माता आरती नान राजा लोपले नाल जगी कोणी अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञाने ना आरती ज्ञान राजा महाबैवते साधू संत हरी मनु वेदेला माझा आरती ज्ञान राजा प्रगट गुह बोले विश्व ब्रह्मच केले राम जनार्दनी